सारं ऊन ना ऊन गेलं. सकाळपासून तुमचं व्हिडिओ काढला नाही, काय नाही. आता सुरुवात केली व्हिडिओ काढायला. आणि काय केलंय तर हो का, तुम्ही त्या दिवशी गहू भिजाय घातलेलं बघितलं, तर आज मस्तपैकी चिक चुरायचं काम चालू आहे. मस्त भिजल्या तर पडतोय का नाही चिक काय माहिती का, तर नवं गहू भिजाय घातल्या तर काय माहिती. आता पहिल्यांदाच, प्रत्येक वेळेस जुनं गहू भिजाय घालतो आम्ही कुरड्याला. म्हणलं एक पायलीच्या करावं तर आपल्या वर्षभर लागतात. आता पाडवा झाल्यावर करत नाहीत ना 15 दिवस, मग आणि तांदळाच्या पापड्या पण करायच्या. तर आता म्हटलं चला गहू मस्तपैकी धुवून काढूया. स्वच्छ धुतल्यावर वाशी येत नाही ना, मग आता धुवूनही काढते. आत्या म्हणल्या मी शेताला चालली आहे म्हणल्या, गुरांना वजं घेऊन येते. मग म्हणलं बरं आहे, तर मी हे सगळं धुवून हे करून स्वच्छ काढते. तर हे झाडूनही काढले, वाटाही झाडून काढून काढून केला, केर भरायचा राहिलाय तरी. पोरांचं काय चाललंय घरात, आत्या बापू येत्यालच मग तरी दाखवते त्यांना. काय नाव आहे का नाही, करा की अभ्यास, उठा की. पोरगी कुठे गेली? ती चिक चुरू लागायचं आहे म्हणावं.
तू पळून गेली.
चल म्हणजे आपण दोघी तिघी पटापटा उरकन. मी तर गुरांचं खाया पाणी हे करते.
बोलू तिला.
आता गहू चुरायचं होतं <laughs> पण पाहुणंच आले आमच्यात, पाहुण्याचा व्हिडिओ काढायचा राहिला, त्यांनी काढलाय आल्यावरती. इथं आणून डबा मांडलाय. आता गहू चुरायचं रहितच केलं. आता गहू चुरायचं स्वयंपाक झाल्यावरती. आत्या म्हणल्या स्वयंपाक करून घेऊ आणि मग निवांत संध्याकाळी गहू चुरू. होय अण्णा.
काय?
आणि ती ज्या ताई आलत्या का नाही पुण्याच्या, वाघोलीत राहिल्या, त्यांनी छान लोणचं आणले. आण रे बाहेर, लोणचं आहे, लोणचं त्याच्यात.
कशाच आहे?
ते लोणचं करतात ना आपलं कैरीचं ह्याचं, त्यांनी 2 बॉक्स लोणचं घेऊन आले. तो आम्ही बघितलंच नाही, मी आत्ता बघितलं त्यांनी पिशवीत काय आणलं होतं, तर ते छान लोणचं आणलंय असं मस्तपैकी. आणि एक बॉक्स आहे, 2 करायचे 2 लोणचं आणलेत. तर त्याच्या आत बघ जेवताना बघायचं आता नेमकं कसलं लोणचं आहे ते. पडला मस्तपैकी हो का असा छान सगळं असा. कुत्री बसल्या त्यांना भाकरी टाकायच्यात. आमुषा जवळजवळ आली का अंधार, एकदम अंधार पडतो.
भाजी झाली का?
हो, बेसन पण मस्त शिजलंय. आता भाकरी करायच्या, सगळं साहित्य घेतलंय भाकरीचं.
मी सकाळच्या चपात्याच खातो, मला चपात्याच खायच्या.
हा घे इकडं चपाती, तू जेव खा, जेवतो वर.
एखाद्या वेळेस तुम्ही लय भारी वांग काढता आणि एखाद्या वेळेस करतच नाही.
केलंय की भारी, तसंच केलं की.
कालचं लय भारी लागलं, पण संध्याकाळी खाल्लं.
आजचं नाही का लागलं तुला चांगलं? इकडं बस, तिथं भाकरी करायला बसायचंय.
मला चपात्या भाजतो.
नेमकी तव्यावर टाकून गरम कर. तिकडे बस, चल चपाती गरम करून देत चल.
नको, कडक करायची.
हा ग, अरे धुरकाट लागती, तसं नाही.
कडक करायची.
इकडं बसतो, मी करून देते चल. हो छान बेसन शिरले आता, इकडं उतरावती खाली. वांग पण आहे थोडंसं, गरम करू का मग?
नको करू.
का रं? घेतलंय साहित्य सगळं. बापू कुठे गेलेत?
काय माहित.
जेवायला बसला लगेच. लोणचं आहे खा, बघ कशाचं आहे बेसन. ज्ञानू बसले आमचं लोणचं खायला. आता काय लोणचं राहत नाही. होय ज्ञानू, लय लवकर जेवाय बसली पप्पाला ठेवून.
भूक लागली सकाळपासून जेवली नव्हती.
सकाळी जेवलीच नव्हती ना. बेसन आणि चपाती, सकाळच्या चपात्या केल्यात गरम मस्त पैकी. आणि अण्णा ज्ञानू तर जेवला, अण्णा तर फार गायबच, अण्णा तर तिकडे जेवाय घेऊन गेलाय.
लॅपटॉप बघायला नाही ना मग त्याला फोन.
हो की बाई, काय सांगते. दिसते दिसते
दिसतंय
नाही तर सासूबाई व्हायची काळी, मी व्हायची गोरी. परत माणसं म्हणतात, सासूला गेलं काळ तर पण गोरी झाली.
आता?
मम्मी तुला माहितीये का आम्ही का पप्पाने व्हिडिओ आम्ही का बारामतीला गेलतो ना,
तसं बी असतं का?
हा
ती व्हिडिओ टाकला ना त्याला जास्त करून मलाच लय कमेंट आल्या का.
बर असून ती बाया, तू पप्पाची लाडकी आहे, रवी शिंदेची पोरगी तू, तुझं काय बाया कौतिक. होय आत्या, आम्हाला कोण लागतं ग, आमचं काय खरंय तवा.
मग काय? हं.
उगा आम्ही हाय म्हणा हाया
तर काय?
सगळं उघड ज्ञानेश्वरीचं म्हणून तिच्या पप्पा मुळत राहाया.
मग
अगं ज्ञानू लय अवघड आहे या.
माझा पप्पा होता म्हणून तरी तुम्ही ओळखायला लागला.
काल बारामतीला गेलती त्यामुळे त्यांची नाटकं चालली ती आत्या. तुम्हाला नव्हतं माहिती, तुम्ही नव्हता घरी.
कोण गेलत?
मी एकटीच घरी होती. मी, अण्णा, ज्ञानू, तिचा पप्पा.
कशाला गेलती?
ती स्कूटी नेली आणि स्कूटी लावली शोरूमला नीट करायला. आणि ही तिघ चार चाकीत माघारी आली ना, आणि मग अण्णांनी चार चाकी घेतली, मग ज्ञानूची शायली, मग ज्ञानूने व्हिडिओ काढला इंस्टाग्रामला.
अयो
असं झालंय होय.
हो तुम्हाला नाही माहिती म्हणून म्हणलं चला आत्याला सांगावं.
बरं झालं.
नाही बाबा, ती आणण्या गाडी चालवत होती, मला इथं कसं तरी होत होतं.
लय बेत होता होय.
मी तर दरवाजा उघडून खिडक्या बिडक्या सगळं उघडून टाकीमध्ये बसलेली.
काय ज्ञानू
नाही गाडी बिडी काय कुठं झालं तर उडी टाकायची मम्मी,
पत्ती आल्यात आता. कांदा फिंदा चिरून ठेवा.
लगेच जेवा त्यांना लगेच जेवा वाढायचंय.
लिंबू कांदा तो तिथं लिंबू. हा भुका लागल्या ते.
हो लगेच उडी टाकायची, दरवाजा उघडायचा, असं सुपरमॅन गत पप्पाला रांगेला वाचवायचं असं माझ्या डोक्यात होतं.
बर बस, काहीतरी सांगत बसली. हो अगं ते कुठे तीन तीन चार चार जण बसवून हाणतोय म्हणल्यावर ते मोठी गाडी शिकाय त्याला किती वेळ लागणार आहे. त्याला 15 दिवस रोज जर शिकवलं तर ते कवा ट्रेन होईल पापापेक्षा.
ती शिकत होता मम्मी, ती शिकत होता पण मला ती घेरी कसं टाकायचं सगळं कळलं.
जवळ बसवून बसवून सारखं डोक्यात बसत ना, हाय का नाही वाते?
पप्पा आज म्हणलेला मी तू बारामतीला अजून एकदा.
ज्याच्या डोक्यात बसायचं त्याच्या लगेच बसत.
हा हा
पप्पा म्हणलेला आज पण
लगेच बसतं डोक्यात.
होय
बारामतीला मी
ह्यात मीठ टाकलंय भाकरीत.
मी सगळं केलं हो. बस जेव, चपाती घे की आणि
इथं बसावा.
दोन चपात्या.
इथंच बस, कुठं ये जा जा.
कुठे आहे बेसन?
बेसन वर ठेवलंय मी, घेतलंच नाही.
लॅपटॉप बंद करून द्या.
बापूंला बोलव इकडे, चला म्हणा. बापू 2-4 दिवस झाला नाहीत, बापूंचा थोडा समाचार घेऊन द्या.
काय चाललंय काय नाही
परत माणसं म्हणणार सासऱ्याला कुठं ठेवलं, सासऱ्याला कुठं सोडलं, सासरा व्हिडिओ मध्ये नाही. आणि म्हणणार किती बोलते.
सासऱ्याचा पाय ठरा नाही जिमनीवर का कुठं सोडलंय.
आता म्हणलं व्हिडिओ काढा बापूंचा, तर गेलं कुठं गाडी घेऊन तवर आलं.
बापू जेवाय चला.
झाला आता आर्डर आली हा.
मी म्हणलं तासातच म्हटलं लाल बाटली दिसली मला.
जत्रा ती
आर्डर.
गलास असतो घडीभरच पुरतो.
नाही, चांगलं आहे.
काकडी अशी का दिसती पांढरी का का पिवळी काय कळ नाही का उजेडामुळे दिसती तुझी.
नको नको देऊ का.
अरे ती शिळी झाली अरे अस्मा, आठवडा झाला त्याला.
मग तिच्या फोनला तर क्लॅरिटीच नाही.
बरं असू दे. हा असं तसं दिसतंय का?
ये जेवाय सगळे.
हा.
हा मस्त पैकी जेवायचं.
बापू नव्हतं 2-4 दिवस झालं, काय सांगायचं.
बापू तर काळा काळा दिसते तर.
काळाच आहे मी, काळ काळ दिसते. होय काय त्याला काय झाकून जातय का माणूस?
धर का मम्मी.
हा?
निदान तोंडाला जास्त मग काळे लावा.
हा आता गोर दिसतात हाय ना.
अगं ते नाही विषय नाही, ते कसं का असा नाही हो काय त्याला काय देव काळ आहे हो. हा कमर हात देऊन असा निहाय
हा, मग तुम्हीच म्हणताय म्हणून म्हणायचं होय.
मग चालू
हा होय तात्या काय नाही
आम्ही काय म्हणतच नाही बापू, तुम्हीच सांगताय आता.
मम्मी हो, चालू
हो
असू द्या.
आहे का बंद आहे बघा.
हा
चालू आहे का बंद आहे?
हा पदशीर या जेवायला आणि जेवण आपलं निवांत.
चालू आहे. जेवाय वाढायचंय, थांबा तुम्हाला आता लगेच का नाही बापू.
हो तू कवा वाढायची? मी हाताने मस्त हो, लय भारी
कसं लागलं लोणचं हो?
भारी भारी.
छान लागलं ना?
हो हो सातारवरनं आणलंय ना.
हो का असं मांडलंय हे आंब्याचं लोणचं आहे. सातारा नाही त्या ह्याच्यावर वाघोली राहिलाय त्या ताई, मग त्या लोणचं घेऊन आल्या तर त्यांचा लोणच्याचा बिझनेसच आहे.
हा हा
काय होय?
हा लय दिवसापासून नाही, त्यांच्या त्या सासऱ्यांपासून चालत आलाय.
मी म्हणलं ते काय
होय.
हा आणि महाराज पण आहेत. आज रात्री चालतं पण रात्री उशीर आलतं, सकाळ धरून ह्यांचा काय व्हिडिओ नाही काय नाही,
हम्म.
एक वाजले ये
काढायला काढायला टायमिंग मिळाला नाही.
11 वाजले होते.
हो 11 वाजल्यात, रात्री उशीर आलत.
मी जागीच होते.
हा ये जेवाय समधी पद्धतशीर बोलाय गुत्त जेवा, जेवताना काढीत जाऊ नका.
बर केला हात देवा परमेश्वरा, तुम्ही नुसतं बघा की मी तुमच्या नुसता फिरावती, बोलूच नका तुम्ही मुक्यागत.
काय नको माणसं मग कमन मुक करते हो.
इकडे सासूच्या भाकरी चालल्यात, इकडं मी त्यांना जेवाय वाढते मग,
ते सगळं अडचणच आहे हा.
मला जेवण चालायला शकणार.
आणि माणसं म्हणणार तू काय करते मग. आता मी अशी टेम्परवारी बसली.
काय तर काय बसली आहे.
पाणी दिलंय.